धुळे विश्रामगृहातल्या एकशे दोन क्रमांकाच्या खोलीत राज्याच्या एका कॅबिनेट मंत्र्याच्या वतीने काही दिवस वसुली सुरू होती. संध्याकाळी अनिल गोटे यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी तेथे धाड देताच मंत्र्यांची पीए खोलीला लॉक लावून पळून गेले. खोलीत किमान पाच कोटी रुपये आहेत. कलेक्टरच्या उपस्थितीत खोली उघडावी एवढीच अपेक्षा आहे, पण सगळेच पळ काढतायत. चोरांचं सरकार, चोरांना संरक्षण. हे ट्विट संजय राऊत यांनी काही तासांपूर्वी केलं तेव्हा त्याला कुणी फार गांभीर्याने घेतलं नाही. मात्र धुळ्यातल्या सरकारी विश्रामगृहाच्या बाहेर अनिल गोटे आणि शिवसैनिक तळ ठोकून होते. एकशे दोन क्रमांकाच्या खोलीत काहीतरी घडतंय ही पक्की माहिती गोटेंना मिळाली होती आणि त्याचा सोक्षमोक्ष लावायचाच असा निर्धार शिवसैनिकांनी केला होता. जवळपास रात्री साडे अकरा वाजेपर्यंत धुळ्यात प्रचंड गदारोळ झाला. बारा वाजताच्या आसपास पोलीस खात्यातले वरिष्ठ अधिकारी आले आणि एकशे दोन क्रमांकाची खोली उघडली गेली. खोली उघडल्यानंतर आज जे सापडलं ते पाहून गोटेंचा दावा तर खरा ठरला, पण पोलिसांनाही आश्चर्याचा धक्का बसला, कारण या खोलीत सापडलेली रक्कम मोजता मोजता पहाटेचे चार वाजले. फायनल आकडा समोर आला तो थोडा दिडका नव्हे तर तब्बल एक कोटी चौऱ्याऐंशी लाखांचा होता. या रकमेचा पंचनामा केला आणि पोलिसांनी ती रक्कम ताब्यात घेतली. पण रूम कुणाच्या नावाने बुक आहे ते पाहिलं तर अर्जुन खोतकरांच्या पीएने स्वतःच्या नावावर खोली बुक केली होती. अकरा आमदारांची समिती सरकारी कामकाजांची पाहणी करण्यासाठी धुळ्यात मुक्कामी आहे आणि आमदारांनी त्रुटी काढू नये यासाठी ही रक्कम लाच म्हणून दिली जाणार असल्याचं गोटेंचं म्हणणं आहे. पण या रकमेचं गौडबंगाल नेमकं काय आहे आणि कोणकोणते आमदार धुळ्यात होते, अर्जुन खोतकरांनी यावर पहिली प्रतिक्रिया काय दिली आहे त्याचीच माहिती मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय स्टोरी डॉट कॉम. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा, फेसबुकवरही आम्हाला फॉलो करा. राज्य सरकारचं कामकाज कशा पद्धतीने सुरू आहे याचा ग्राउंडवर जाऊन आढावा घेण्यासाठी विधिमंडळाकडून वेगवेगळ्या समित्या नियुक्त केल्या जातात आणि या समित्या जिल्हा स्तरावर जाऊन कामांची पाहणी करतात. कामातल्या त्रुटी काढल्या जातात आणि या त्रुटी विधिमंडळात पोहोचवून त्यावर कारवाई केली जाते. अशीच एक अकरा आमदारांची अंदाज समिती धुळ्यात येणार हे जवळपास सर्व अधिकाऱ्यांना माहीत झालं होतं. या समितीमध्ये समिती प्रमुख आमदार अर्जुन खोतकर, समितीचे सदस्य आमदार काशीराम पावरा, दिलीप बोरसे, बेलापूरचे आमदार मंदा म्हात्रे, मनीषा चौधरी, किशोर पाटील, किरण सामंत, शेखर निकम, कैलास पाटील, सदाभाऊ खोत आणि राजेश राठोड यांच्यासह विधिमंडळाचे अवर सचिव दामोदर गायकर हे अकरा जण उपस्थित होते. गेल्या चार ते पाच दिवसांपासून अर्जुन खोतकर यांचे स्वीय सहाय्यक किशोर पाटील यांनी गुलमोहर या शासकीय विश्रामगृहातली एकशे दोन क्रमांकाची खोली बुक करून ठेवली होती. अकरा आमदार जिल्ह्यात येणार आणि शासकीय कामकाजाचा आढावा घेणार ही माहिती जिल्ह्यातल्या विरोधकांपर्यंतही पोहोचली होती आणि अनिल गोटे या सगळ्यावर लक्ष ठेवून होते. अनिल गोटेंना विश्रामगृहातूनच खात्रीशीर माहिती मिळाली की इथे पैशांचा मोठ्या प्रमाणात व्यवहार सुरू आहे आणि आमदारांसाठीही हे पैसे जमा केले जात आहेत. अनिल गोटे शिवसैनिकांना घेऊन थेट विश्रामगृहावर दाखल झाले आणि त्यांनी एकशे दोन क्रमांकाची खोली उघडण्याची मागणी केली, पण त्यावेळी जे पी ए तिथे उपस्थित होते ते रूम लॉक करून निघून गेले. अनिल गोटे यांनी यावर सांगितलं की अकरा आमदारांच्या समितीचे प्रमुख अर्जुन खोतकर आहेत आणि त्यांच्या पी एने हे सगळं नियोजन लावलं होतं. शासकीय कामकाजात त्रुटी बऱ्यापैकी आढळल्या होत्या आणि पैसे द्या किंवा तुमची चौकशी लावू अशी धमकी अधिकाऱ्यांना देण्यात आली होती. चौकशी लागण्याच्या भीतीने अधिकारी थैलीमध्ये लाखो रुपये आणून जमा करत होते. बऱ्याच अधिकाऱ्यांनी हे पैसे जमा केले आणि त्याचं नियोजन अर्जुन खोतकरांच्या पी ए कडून सुरू होतं असं गोटेंचं म्हणणं आहे. या सगळ्याची माहिती भेटल्यानंतर अनिल गोटे विश्रामगृहावर आले आणि रूम उघडण्यासाठी दबाव आणला, पण पी एने रूमला लॉक लावल्यानंतर अनिल गोटेंचा संशय आणखी वाढला. शिवसैनिकांनी गर्दी तिथे जमवायला सुरुवात केली. शिवसैनिकांनी स्थानिक पोलिसांवर एकशे दोन क्रमांकाची खोली उघडण्यासाठी दबाव तर आणलाच, शिवाय लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला येण्याची मागणी केली. संजय राऊतांना फोन लावून प्रकरणाची सविस्तर माहिती दिली गेली आणि विश्रामगृहाचं वातावरण तापायला सुरुवात झाली. जवळपास रात्रीचे साडे अकरा वाजले होते आणि हे सगळं असंच सुरू होतं. वातावरण चिघळताना पाहून अखेर बारा वाजता पोलीस अधिकारी तिथे आले, कुलूप तोडलं आणि खोली उघडली. आतमध्ये गेल्यानंतर थैल्यांमध्ये प्रचंड मोठी रक्कम दिसून आली. ही रक्कम मोजण्यासाठी पोलिसांनी तीन मशीन मागवले. पैसे मोजता मोजता पहाटेचे चार वाजले आणि एक कोटी चौऱ्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजाराची रोकड पोलिसांनी जप्त केली. पोलिसांच्या हातात ज्या थैल्या दिसतायत त्यातील रक्कम भरलेली होती आणि ती सगळी आता पोलिसांकडून जप्त करण्यात आली आहे. आमदारांच्या समितीला लाच म्हणून देण्यासाठी पंधरा कोटी रुपये एका ठेकेदाराकडून येणार होते आणि हे पैसे नाही दिले तर त्याला काळ्या यादीत टाकलं जाईल अशी धमकी समितीकडून देण्यात आल्याचा ठाकरे गटाचा दावा आहे. अर्जुन खोतकर यांनी सगळे आरोप फेटाळून लावले आणि समितीला बदनाम करण्यासाठी हा प्रकार असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. खरं तर या प्रकरणानंतर समिती धुळ्यातून निघून गेल्याची सुद्धा माहिती आहे. विधिमंडळ समित्यांचं काम प्रशासनातला पारदर्शकपणा टिकवणं, त्रुटी काढून त्यावर कारवाई करणं, सरकारी निधीचा गैरवापर होतोय का त्याची पाहणी करणं अशी असतात आणि या समित्यांमुळे प्रशासकीय सुधारणांसाठी मदतही होते. या समित्यांसाठी सरकारकडून कोट्यवधी रुपये खर्च केला जातो. या आमदारांच्या दौऱ्याची व्यवस्था, त्यांचा प्रवास, भत्ते, राहणं सगळा खर्च सरकारकडून केला जातो. काम फक्त एकच असतं की पारदर्शकपणा आणण्यासाठी शिफारसी विधिमंडळासमोर करायच्या. पण या समित्यांवरच जर असे आरोप व्हायला लागले तर भ्रष्टाचाराची तक्रार करायची कोणाकडे असा प्रश्न उपस्थित होतो. त्यात फडणवीसांसारख्या स्वच्छ प्रतिमा असलेल्या मुख्यमंत्र्यांच्या सरकारमधील आमदारांवर लागलेले हे आरोप तर पूर्ण सरकारचीच प्रतिमा मलिन करणार आहेत. त्यामुळे या प्रकरणात चौकशी होण्याची नितांत आवश्यकता आहे. तुमचं मत या व्हिडिओवर जरूर व्यक्त करा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.